नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावरून उमेदवार सुजय vikhe यांची मालमत्ता वाढली असून त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले Nilesh lanke यांची मालमत्ता घटल्याचं स्पष्ट होत आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार सुजय vikhe आणि त्यांचे प्रतिस्पर्धी माजी आमदार Nilesh lanke यांच्या मालमत्तेत कमालीचा फरक आढळलाय. दोन्ही उमेदवारांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रावरून सुजय vikhe यांची मालमत्ता वाढल्याचं तर Nilesh lanke यांची मालमत्ता घटल्याचं दिसून येत. तर खासदार सुजय vikhe यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार सुजय vikhe आणि त्यांची पत्नी धनश्री यांच्याकडे एकोणतीस कोटी अठरा लाख रुपयांची संपत्ती आहे. गेल्या पाच वर्षात त्यांची संपत्ती बारा कोटी बत्तीस लाख रुपयांनी वाढली आहे. सुजय vikhe यांच्याकडे पाचशे एक्केचाळीस ग्रॅम सोनं असून त्याचे बाजार मूल्य पस्तीस लाख तेहतीस हजार पाचशे तेरा रुपये इतकं आहे. तर पत्नी धनश्री vikhe यांच्याकडे सहाशे नव्वद ग्रॅम सोनं असून त्याचे बाजार मूल्य पंचेचाळीस लाख दहा हजार एकशे एक रुपये इतकं आहे. तर Nilesh lanke आणि त्यांची पत्नी राणी लंके यांच्याकडे स्थावर मालमत्ता एकोणावीस लाख बावीस हजार दोनशे दहा तर जंगम मालमत्ता तेवीस लाख बत्तीस हजार दोनशे सव्वीस इतकी आहे. लंके यांच्या माल लंके यांच्या मालमत्तेत पस्तीस लाख चोवीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपयांची घट झाली आहे. लंके यांच्यावरील कर्ज सदोतीस लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्तावन्न इतकं असून ते दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत वाढलंय. तर सुजय vikhe यांची शेअर्स म्युच्युअल फंडमध्ये अकरा लाख सहा हजार इतकी गुंतवणूक आहे. तर धनश्री vikhe यांची सत्याऐंशी हजार इतकी गुंतवणूक आहे. तर दुसरीकडे दाम्पत्यांची वीस हजार नऊशे दहा रुपयांची सहकारी संस्थेत गुंतवणूक आहे. कर्जाच्या बाबतीत सुजय vikhe यांच्यावर चार कोटी पासष्ट हजार रुपयांचं तर धनश्री vikhe यांच्यावर एक कोटी सत्तेचाळीस लाखाचं कर्ज आहे. तर Nilesh lanke यांच्यावर सदोतीस लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे सत्तावन्न रुपयांचं कर्ज असून त्यांच्या पत्नी राणी लंके यांच्यावर मात्र काहीच कर्ज नाहीये. सुजय vikhe यांच्याकडे सव्वीस एकर जमीन आहे तर धनश्री vikhe यांच्याकडे सत्तावीस एकर जमीन आहे. Nilesh lanke यांच्या नावे केवळ दहा गुंठे जमीन असून सुजय vikhe यांचा आयुर्विमा तेरा लाख छप्पन्न हजार तर धनश्री यांचा अठ्ठ्याहत्तर हजार. तसेच Nilesh lanke आणि राणी लंके यांची विम्याची तरतूद शून्य आहे. तर सुजय vikhe आणि धनश्री vikhe यांच्यावर एकही सामाजिक गुन्हा दाखल नसताना Nilesh lanke यांच्यावर मात्र कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत पारनेर तालुक्यातील सुप्यात केलेल्या रास्ता रोको आंदोलनाचा गुन्हा दाखल आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.